ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ज्या वेळेला सायली आणि अर्जुन नसताना कुसुमच्या समोर मधुभाऊंनी खूप मोठा सत्याचा उलगडा केलाय, कुसुमला खूप मोठा धक्का बसला. मधुभाऊ स्वतः उठून बसलेत आणि ज्या वेळेला कुसुमच्या समोर एक सत्य आलंय, नक्की काय घडलंय, कुसुमला मधुभाऊंनी काय पुरावा दिलाय, त्या तेवढ्याशा वेळेमध्ये कुसुमच्या समोर आता काय घडलंय पाहू. कुसुम आल्यावरती अर्जुन आणि सायली घरी जायला निघतात. त्याच वेळेला कुसुम आता मधुभाऊंच्या बाजूला बसून असते आणि ती मधुभाऊ विचारत असते, मधुभाऊ मी पाहिलं की तुमची काहीतरी लगबग चालू होती, तुम्ही खूप मोठ्या टेन्शनमध्ये होतात, मला खरं तर कळलं नाही की तुमचं काय चालू होतं, पण तुम्ही काहीतरी शोधत होतात ही गोष्ट मात्र खरी. काय शोधत होतात ही गोष्ट मला आत्तापर्यंत समजलेली नाही आहे, पण नक्कीच नक्कीच काहीतरी असं शोधत होतात की त्याच्यामुळे आता इकडे सायलीबद्दलचं सत्य समजणार होतं. तुम्ही आधी गाठोडी शोधत होतात आणि त्यानंतर काय शोधत होतात. आता इकडे मधुभाऊ जरा जराशे हलायला लागतात. कुसुम म्हणते, मधुभाऊ तुम्हाला काही सांगायचं आहे का? यावरती मधुभाऊंचा हात हलल्यावरती ती त्यांचा हात हातात घेते आणि तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते सांगा, मी इथेच आहे, मी कुठेही जाणार नाही आहे, तुम्हाला ज्या वेळेला बोलावंसं वाटेल तुम्ही उठा मधुभाऊ बोला. जर तुमच्या सायलीला तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर तुम्हाला उठायलाच लागेल, तुम्हाला बोलायलाच लागेल, असं म्हणत मग मात्र इकडे आता कुसुम मधुभाऊंना बोलत असताना मधुभाऊंना आतून कुठून तरी जाणवायला लागतं, काही झालं तरी आपल्याला आता उठलं पाहिजे, आपल्याला बोललं पाहिजे. त्याच वेळी इकडे नागराज घरी येतो आणि महिपतला फोन लावतो. महिपत, माझ्याच्याने काही शक्य नाहीये, मी आज गेलो होतो मधुभाऊंना मारण्यासाठी, पण मला ते काही शक्य झालेलं नाहीये. त्यावरती महिपत म्हणतो, खरं सांगू का नागराज शेठ, तुमच्यावरती फुटकळ विश्वास ठेवला ना, हीच माझी चुकी झाली. म्हणजे तुमच्यावरती हा फुटकळ विश्वास ठेवणं हे एकदम चुकीचा निर्णय होता. मला तुम्हाला सांगायचं आहे की मला खरंच कळत नाहीये की एक काम नाही करू शकत तो चिरकुट मधुभाऊ, त्या चिरकुट मधुभाऊला तुला आता तुम्हाला मारता येत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं नागराज, अहो नाही, ती सायली आणि अर्जुन ते दोघंजण तिथे कंटिन्युअसली उभे असतात आणि त्यानंतर मग आता इकडे मला खरंच काही करताच आलं नाही हो असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो नागराज की हे बघा, तुम्ही काहीतरी करा आणि तुमची माणसं पाठवा. महिपत म्हणतो तेवढीच कामं आहेत मला, माझी माणसं पाठवा, तुमची माणसं पाठवा, हे सगळं करत बसतो. असं म्हटल्यावरती मग तो म्हणतो ठीक आहे, मी एक काम करतो की मी माझ्या माणसांना पाठवतोय, पण त्याला तिथे योग्य पद्धतीने सांगण्यासाठी तुम्ही हवे आहात ना, त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही तिकडे जा, तुम्ही तिथे जा आणि तिकडे गेल्यावरती मग लगेचच जे काही तिकडे घडेल ना ते त्या माणसाला म्हणजे त्याला नीट दाखवा की कुठे आहे हा, कुठे बसलेला आहे, मधुकर पाटलाला कुठे मारायचं आहे, हे सगळं ज्या वेळेला त्याला दाखवाल ना त्याच वेळेला तुमचं काम तुम्ही पूर्ण कराल. यावरती तो सांगायला लागतो, नागराज ठीक आहे, मी तिथे जातो आणि हॉस्पिटलमध्येच थांबतो, तू ज्या वेळेला माणसं पाठवशील त्यावेळेला. आता नागराज हॉस्पिटलमध्ये जाणार असतो मधुभाऊंना मारण्यासाठी, पण तो फक्त रेकी करणार, माहिपतचं माणूस काम करणार, म्हणजे नागराजवरती काहीही अडकला तरी यायला नको. आणि त्याच वेळेला कुसुम एकटीच तिकडे असते आणि कुसुम विचार करत असते, मी तर अर्जुन सरांना म्हटलं होतं की सुनंदाताई येतील, पण सुनंदाताई अजून का नाही आल्या? त्या तर येणार होत्या ना इथे, म्हणजे काही आणायचं झालं, काही सवरायचं झालं तर माझ्यासोबत कुणी असलं तर मला बरं पडेल, नाहीतर माझ्या एकटीची खूप मोठी धावपळ होईल, असं आता ती विचार करायला लागते. त्याच वेळी अर्जुन आता सायलीला ठेवून घरी येतो, कारण अर्जुनला कुसुमला काहीतरी विचारायचं असतं, सायलीच्या खऱ्या आईबाबांचं सत्य. आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन सांगतो, कुसुमताई मला तुम्ही एक गोष्ट सांगू शकाल का, म्हणजे सायलीचा लहानपणीचा फोटो आहे का तुमच्याकडे? यावरती कुसुमला आता संशय येतो. मला एक गोष्ट सांगा तुम्ही अर्जुन सर, हे सगळं तुम्ही आत्ता का मागत आहात? याचा काही मधुभाऊंच्या याच्याशी संबंध आहे का? यावरती अर्जुन म्हणतो, कुसुमताई तुम्हाला असं का वाटलं? यावरती कुसुम सांगते, खरं सांगू का तर मधुभाऊ जे आता शोधत होते ना ते काहीतरी सायली संदर्भातलंच होतं. म्हणजे त्या दिवशी गोकुळाष्टमीच्या दिवशी मधुभाऊ घरी आले होते. घरी आल्यावर ते सगळा पसारा काढला होता. सगळा पसारा काढून आता मधुभाऊंनी सगळं हे काढलं आणि त्यानंतर ते मला विचारायला लागले की इथे गाठोडी होती ना, कुठे गेली? मी म्हटलं मी शोधते, पण त्यांनी मला शोधून दिलं नाही. त्यानंतर आत्ता ज्या वेळेला अपघात झाला त्यानंतर मी विचार केला की ते काय करत होते, म्हणून मी सगळी गाठोडी काढली, तर त्या दोन गाठोड्यांपैकी म्हणजे त्या सगळ्या गाठोड्यांपैकी दोन गाठोडी गायब होती. यावरती अर्जुन म्हणतो, दोन गाठोडी गायब, ती कशी काय, ती कसली, कोणती, कुणाची? यावरती आता इकडे सांगायला लागते म्हणजे इकडे कुसुम की याचा काही संबंध आहे किंवा नाही आहे ही गोष्ट मला माहीत नाही आहे, पण ते गाठोडं एक सायलीचं आणि एक प्रियाचं होतं. आता मात्र अर्जुनला जरा शंका यायला लागते, मधुभाऊ हे शोधत होते गाठोडं सायलीचं? यावरती ती सांगते, मला तर वाटतंय की ते सायलीचंच गाठोडं शोधत होते, पण तरीसुद्धा तुम्ही सायलीच्या जुन्या फोटोबद्दल जे विचारताय ना, तो फोटो सायलीचा अजूनही त्या गाठोड्यातच असण्याची शक्यता आहे. असं म्हटल्यावरती आता अर्जुन सांगायला लागतो, काय सायलीचा फोटो त्या गाठोड्यात, मग त्या व्यतिरिक्त फोटो नाही आहे का? यावरती कुसुम म्हणते, एक मिनिट, मधुभाऊ काय करायचे माहिती आहे का, त्यांच्या वॉलेटमध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो नेहमी ठेवायचे.
नेहमी तो फोटो असायचा आणि म्हणूनच मला काय वाटतंय, मी न घरी जाईन त्यावेळेला ते बघेन. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे कुसुमताई, पण मला ना काही महत्त्वाची माहिती काढायची आहे, तोपर्यंत तुम्ही इकडे थांबा, सायली थोड्या वेळात येणारच आहे, मला बाहेर जायला लागेल. यावरती कुसुम म्हणते, मला तुम्ही एक सांगा, तुम्ही सुद्धा तेच शोधताय जे मधुभाऊ शोधतायत, मग मधुभाऊंना तेच समजलं असेल का जे त्यांना समजायला नको आहे आणि म्हणून त्यांचा खून झाला? यावरती अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, मला पण तेच वाटतंय, मला सुद्धा तसंच वाटतंय की ते समजायला नको होतं जे त्यांना समजलंय, पण या सगळ्याशी महिपतचा काय संबंध? यावरती कुसुम सांगायला लागते, काही कळत नाहीये, या गोष्टी जितक्या सोप्या दिसतात तितक्या नाहीयेत. ठीक आहे, तुम्ही जाऊन या, सायली येईपर्यंत मी मधुभाऊंना सांभाळते. असं म्हणत मग अर्जुन त्याचं काही शोधण्यासाठी बाहेर पडतो आणि कुसुम मात्र आता मधुभाऊंच्या सोबतच थांबते. तोपर्यंत रविराजांना एक लेटर आलेलं असतं आणि त्या लेटरमध्ये आता रविराजांना खूप काहीतरी वेगळी माहिती सांगण्यात आलेली असते. मुळातच मधुभाऊंनी काही गोष्टी ऑलरेडी म्हणजे त्यांना ज्या वेळेला डाऊट आलेला असतो तेव्हा त्यांनी रविराजांना काही माहिती पुरवलेली असते आणि रविराज ते लेटर पाहतात. इकडे नागराज पाहत असतो, दादा काय आहे? त्यावरती रविराज म्हणतात, नाही त्याच्यात काही फारसं नाही आहे, माझ्या अजून या केसच्या संदर्भातलं आहे. पण इकडे आता प्रतिमाला संशय येतो की रविराज काहीतरी लपवतायत, रविराजांना मधुभाऊंची भेट घेणं गरजेचं असतं. रविराज म्हणतात, प्रतिमा एक काम करूया, आपण जरा मधुभाऊंना भेटायला जाऊया का? यावरती प्रतिमा म्हणते, का हो काय झालं? यावर ते म्हणतात, नाही ग, म्हणजे आपल्या मुळीमुळे त्यांना 2.5 वर्ष जेलमध्ये राहावं लागलं. बरं, इतकं झाल्यानंतर मग आता ते जेलच्या बाहेर आले होते, तर हा असा प्रकार घडला. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, आपण जर का त्यांना भेटलो तर त्यांना सुद्धा म्हणजे आपल्या मनाला बरं वाटेल. असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागतात. लगेचच इकडे आता प्रतिमा, ठीक आहे आपण निघूया. नागराज विचार काहीतरी गडबड आहे, तो महिपतला फोन करतो, महिपत आज तुझ्या माणसांना पाठवू नकोस. यावरती मग आता महिपत म्हणतो, का काय झालं, माणसांना पाठवू नको म्हणजे काय? त्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, हो तू माणसांना पाठवलंस ना आज तर खूप गडबड होईल. यावरती लगेचच आता इकडे तो सांगतो, आपला दादा गेलाय तिकडे आणि दादाने जर का आता इकडे तिकडे तुला पाहिलं किंवा काहीतरी त्याला सस्पिशियस वाटलं तर खूप मोठा गोंधळ होईल, माझ्यावरती प्रकरण शेकेल आणि म्हणून तू त्याला पाठवू नको, आज तरी माणसांना पाठवू नको, जी काही गोष्ट करायची ती आपण उद्या करूया. असं म्हटल्यावरती त्यांचा प्लॅन आजचा कॅन्सल होतो. आता कुसुम मधुभाऊंच्या जवळ येते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता सायलीला सांगत असतो, सायली तुला लहानपणीची काहीच गोष्ट आठवत नाहीये का? सायली म्हणते, काय झालंय, तुम्ही मला काहीतरी सांगाल का? यावरती अर्जुन म्हणतो, तसं काही सांगण्यासारखं फार नाहीये, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की तुला काही आठवत असेल तर तशी गोष्ट तू सांग. असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही खरंच, म्हणजे तुम्ही काय म्हणताय मला त्यातलं काहीच कळत नाहीये. मला म्हणजे लहानपणी ज्या वेळेला मधुभाऊंच्या इथे गेले ना तिथपासून माझी स्मृतीच गेल्यासारखी झाली. म्हणजे तो जो काही अचानक धक्का मला बसला होता ना, आणि त्या धक्क्यामुळे खरं तर मी हादरून गेले आणि मला खरंच कळलं नाही की काय घडतंय काय नाही घडत आहे. या गोष्टी कळण्याच्या आधीच मला आता आठवत नाही आहे काहीच. अर्जुन म्हणतो ठीक आहे, डोक्याला त्रास करून घेऊ नको. यावरती सायली म्हणते पण माझ्या वस्तूंचं एक गाठोडं होतं, जे गाठोडं मधुभाऊंनी ठेवलंय त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या वस्तू ठेवल्या होत्या. अर्जुन म्हणतो ती गोष्ट तर मला समजलेली आहे, पण ती गोष्ट समजली असली ना तरीसुद्धा मला काय वाटतं की ते गाठोडं गायब आहे. सायली म्हणते काय? यावर ते सायली म्हणते मला एक सांगा, या सगळ्याचा काही संबंध आहे का या सगळ्यामध्ये? त्यामुळे मधुभाऊंना काही त्रास झालाय का? यावरती अर्जुन म्हणतो कदाचित. आणि आता सायली गडबडते, माझं सत्य नाही समजलं तरी चालेल, पण मधुभाऊंना कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको आहे असं म्हणत आता इकडे सायली मनाचा मोठेपणा दाखवते आणि त्यानंतर सायली आता विचार करायला लागते, नाही नाही, काही झालं तरी माझ्यामुळे मधुभाऊंना हा त्रास व्हायला नको असं म्हणत ती स्वतःशीच बोलत असते. तोपर्यंत कुसुम मधुभाऊंच्या इथे येते. कुसुम मधुभाऊंच्या इकडे आल्यावरती मधुभाऊ मला सांगा, सायलीचं काही सत्य तुम्हाला समजलंय, त्याच्यामुळे तुमच्यावरती हल्ला झालाय का? आता मधुभाऊ हालचाल करायला लागतात. मधुभाऊंचे हात थडथड थडथड असे आता वाजायला लागतात. त्यावरती मग आता कुसुम म्हणते मधुभाऊ तुम्हाला त्रास होतोय का? त्रास होतोय का? तर मी हा विषय काढत नाही असं म्हटल्यावरती मधुभाऊ कुसुमचा हात घट्ट धरून ठेवतात. ज्या वेळेला मधुभाऊ कुसुमचा हात आता घट्ट धरून ठेवतात त्यावेळेला कुसुमच्या लक्षात येतं की नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मधुभाऊ मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत, जी गोष्ट कदाचित मला आता समजत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते मधुभाऊ तुम्ही शांत राहा, शांत राहा, अर्जुन आपले जावई बापू गेलेले आहेत तुमचे, ते सत्य शोधायला गेलेत आणि त्यांनी मला सांगितलंय काही झालं तरीसुद्धा ते आता सत्य शोधून राहणार म्हणजे राहणार. आणि आता सायलीचं काय तुम्ही त्यांना सांगितलेत की आईबाबा जिवंत आहेत, पण तुम्ही अर्धवट सत्य सांगितलेलं आहे, ते सत्य खरं काय आहे ते शोधायला ते गेलेत. आता मात्र मधुभाऊ गडबडतात आणि मधुभाऊ थोड्या वेळासाठी का होईना शुद्धीवरती येतात. कुसुम कुसुम असं म्हणायला लागतात. त्यावरती मग आता कुसुम मधुभाऊंच्या जवळ येते. मधुभाऊ सांगा ना काय झालंय, काय झालंय मधुभाऊ, मला खरंच सांगा काहीतरी गडबड आहे का? असं म्हटल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात कुसुम खूप मोठी गडबड घडली. कुसुम कुसुम सायलीचे आई-बाबा जिवंत आहेत, कुसुम सायलीचे आई-बाबा जिवंत आहेत. यावरती कुसुम म्हणते हो पण का, कोण आहेत, काय आहेत आणि त्याचं सत्य तुम्हाला समजल्यामुळे तुम्हाला त्रास झालाय का? मधुभाऊ बोला, मधुभाऊ बोला असं म्हणत आता इकडे ती मधुभाऊंना बोलायला सांगत असते. मधुभाऊ मात्र आता या सगळ्यामध्ये कुसुम प्रिया तन्वी नाही, प्रिया तन्वी नाही इतकंच बोल. त्यावरती कुसुमला धक्का बसतो. मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? मधुभाऊ कशाबद्दल बोलताय तुम्ही? प्रिया तन्वी नाही आहे? तन्वी कोण आहे? मधुभाऊ काय आहे हे? प्रिया तन्वी नाही, प्रिया तन्वी नाही याचा पुरावा काय आपल्याकडे? आपण कसं सिद्ध करणार? मधुभाऊंनी हे बोलल्यावरती इकडे मधुभाऊ हायपर होतात आणि तितक्यात मग कुसुम गडबडते. कुसुम गडबडते आणि डॉक्टरांना बोलवते. डॉक्टर लवकर या, डॉक्टर लवकर या, मधुभाऊ काय करतायत बघा, मधुभाऊंना त्रास होतोय. डॉक्टर येतात आणि आता डॉक्टर म्हणतात ते काय बोलले? यावरती कुसुम सांगते ते जे बोलले ना ते अर्धवट मला कळलं, मला काही कळलं नाही. मधुभाऊ बोला ना असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ एकदाच ताडकन उठतात. कुसुम कुसुम असं म्हणत ते उठायला लागतात. त्यावरती मग कुसुम म्हणते मधुभाऊ बोला. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात प्रिया तन्वी नाही, प्रिया तन्वी नाही. आता मधुभाऊनी सुद्धा सायली तन्वी आहे हे वाक्य बोलायचं ना, प्रिया तन्वी नाही हे वाक्य बोलायची काय गरज होती? मग त्यावरती आता इकडे अर्धसत्य कुसुमच्या समोर आलेलं आहे. त्यानंतर घाबरलेली कुसुम आता इकडे लगेचच येते, ती म्हणजे धावत पळत बाहेर आणि ती आता अर्जुनच्या समोर येते. अर्जुन म्हणतो काय झालं? यावरती ती सांगते काहीतरी गडबड आहे. जे सत्य जाणून घेण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत ते सत्य समोर आलेलं आहे. मधुभाऊंनी सांगितलंय, मधुभाऊंनी सांगितलेलं आहे की प्रिया तन्वी नाही. यावरती अर्जुन म्हणतो काय आता हे काय नवीन नाटक? म्हणजे त्या दिवशी मधुभाऊंनी सांगितलं होतं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत आणि आज ते म्हणतायत की प्रिया तन्वी नाही. काय खरं काय खोटं मला खरंच काही कळेनासं झालेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता कुसुम म्हणते मला पण कळत नाही आहे की नक्की काय गोष्टी घडल्यात ते. यावरती आता दोघंजणं खूप कन्फ्यूज होतात. या दोन गोष्टींचा एकमेकांच्या सोबत काही संबंध असेल का? या दोन गोष्टी एकमेकांशी निगडीत असतील का? काय खरं असेल काय खोटं असेल? दोघांनाही खूप मोठा आता झटका बसलेला असतो. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो सध्या तरी हे कुणालाच बोलायचं नाही आहे, हे कुठेच बोलायचं नाही आणि हे सगळं बोलत असताना आता आपण कुठेही चर्चा करायची नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता कुसुम सांगते ठीक आहे, पण मला असं वाटतंय की ह्या दोन्ही प्रकरणाचा काहीतरी संबंध आहे आणि हे दोन्ही प्रकरण एकमेकाशी निगडीत आहेत. त्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो हो, पण जोपर्यंत खरं कळत नाहीये तोपर्यंत मधुभाऊंच्या जीवाला जसा धोका झालाय तसा तुमच्या पण जीवाला कुसुमताई सत्य समजल्यावरती धोका होऊ शकतो. कुसुम म्हणते माझ्या जीवाला? आता माझ्या जीवाला धोका होण्याचं कारण काय? यावरती आता तो सांगतो मग मधुभाऊंच्या जीवाला धोका होण्याचं काय कारण होतं? पण झाला ना, म्हणूनच आता आपण एक काम करायचं आहे, काही झालं तरी हे बोलायचं नाही जोपर्यंत सत्याचा शोध लागत नाही. आता अर्जुन आणि कुसुम हे दोघंजणं गप्प बसतात. सत्याचा शोध लावण्यासाठी अर्जुन आणि कुसुम आता नक्की काय प्रयत्न करणार हे येणाऱ्या भागातच कळेल.